आज शिर्डीजवळ साई प्रसादालय पाठीमागील बाजूस एका पंचवीस ते तीस वर्षीय तरुणीला कोणीतरी अर्धनग्न अवस्थेत आणून सोडून दिल्याचे तेथील पार्किंग कर्मचारी गवळी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी माणुसकीचा धर्म जोपासत त्या तरुणीला कपडे देत पाणी व खायला दिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर आणि शिर्डी नगर परिषदेचे आरोग्य सभापती दीपक भैया गोंदकर यांच्या कानावर ही बाब टाकताच त्यांनी तात्काळ शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना सदर तरुणीबाबत कळविले असता सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीत झालेली गर्दी आणि कामाचा व्याप यातून सुद्धा प्रथम प्राधान्य माणुसकीला देत पोलीस वाहन आणि महिला पोलीस कर्मचारी पाठवत सदर तरुणीला साई आश्रय अनाथाश्रमात रवानगी करण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी आरोग्य सभापती दीपक भैया गोंदकर यांनी पार्किंग कर्मचारी गवळी त्याचप्रमाणे उपस्थितांचे आणि शिर्डी पोलिसांचे आभार मानले.
आज अ, शिर्डी शहरामध्ये जे प्रसादालयाच्या लगत जे सप्ताह ग्राउंड आहे, अ, सैनिक गृह आहे, त्याच्या शेजारी कंपाऊंडच्या लगत एक वेडसर मुलगी दोन ते तीन दिवसापासून एकटीच बसलेली आमचे जे अ, प- आमचे साईप्रसाद पार्किंगचे कर्मचारी आहेत अ, गवळी, त्यांनी त्यांच्या निदर्शनात आलं व त्यांनी विचारपूस केली असता ती अर्धनग्न अवस्थेत ती एक पंचवीस ते तीस वयाची एक स्त्री होती. ती थोडीशी वेडसर होती आणि त्या कारण ती ब- दोन तीन दिवसापासून बसलेली होती. ते लक्षात आल्यानंतर गवळी यांनी तिला खा खाण्यासाठी विचारपूस केली, तिच्या अंगावर कपडे देखील दिले आणि त्यांनी आम्हाला कळवले, गवळींनी कळवले की अशी मुलगी तर बसलेली आहे. आम्ही त्वरितच अ, आपल्या शिर्डी पोलीस स्टेशनचे गलांडे साहेब त्यांना या ठिकाणी त्याची कल्पना दिली आणि शिर्डीमध्ये आता सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने जी गर्दी झालेली आहे, एवढी गर्दी असताना देखील अ, रणजित गलांडे साहेब जे आपले पोलीस स्टेशनचे पी आय आहे, त्यांनी त्वरितच या ठिकाणी एक अ, महिला अ, होमगार्ड सोबतच या ठिकाणी गाडी पाठवली आणि आपल्या शिर्डी शहरातली साई आश्रय जे आश्रम आहे गणेश दळवी यांचं, या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क साधून या महिलेला त्या त्वरित प- पोलीस स्टेशनच्या मार्फत त्या ठिकाणी भरती करण्यात आलं. या ठिकाणी अ, शिर्डी शहरामध्ये अ, मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि कुणीतरी या महिलेला आणून सोडलेलं दिसतंय. आता त्याचा तपास पोलीस करतीलच, पण या महिलेला न्याय द्यायचं काम प्र- आपण एक नागरिक म्हणून सतर्क राहायला पाहिजे आणि तसंच आमचे जे गवळी आहेत त्यांनी तिला बघितलं, आम्हाला कळवलं आणि पुढील कारवाई या ठिकाणी करण्यात आली. त्या या निमित्ताने मी साई न्यूजचे पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो की प्रशांत अगरवाल यांना आम्ही या ठिकाणी संपर्क केला, त्यांनी दहाच मिनिटात या ठिकाणी इथं आले व सर्व या ठिकाणी अ, सगळं कव्हरेज या ठिकाणी घेतलं आणि पोलीस स्टेशनचे दे- देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असं मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या आसपास जर अशी कोणी व्यक्ती दिसले ज्यांना अन्य- निराधार असतील, त्यांना आधाराची गरज असेल, तर आपण एक मदतीचा हात या ठिकाणी आपण केला पाहिजे, असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.